माणसाचं मन एकदा का कठोर झालं ना, तर काही गोष्टी पूर्वीसारख्या राहत नाहीत. पण कठोरपणा अचानक येत नाही, ते येतो तर अनेक वेळा दुखावल्यानं. मन गिळून शांत राहिल्यावर. आणि शेवटी स्वतःला सांभाळण्याची वेळ आली की. कठोर मन वाईट नसतं, ते फक्त थकलेलं असतं. मन कठोर झालं की माणूस वाईट होत नाही. तो फक्त शांत होतो. कोणाकडे अपेक्षा ठेवत नाही. कोणाच्या शब्दांना जास्त मनावर घेत नाही. आणि कोणासाठी स्वतःला वाकवतही नाही. मन कठोर होतं ते वाईट होण्यासाठी नाही, तर स्वतःला त्रासापासून जपण्यासाठी. एक एक करून धक्के बसतात, आपलं बोलणं गैरसमजलं जातं. आणि माणसाला शेवटचा घाव तर जवळच्यांकडूनच मिळतो. तेव्हाच मन हळूहळू कठोर होऊ लागतं. आयुष्य असं शिकवतं की कायमचं आपलं कुणीही नसतं. सगळेच त्यांच्या सोयीने वागतात. आणि प्रत्येक वेळेस मन तुटतं. परत उभं राहायचं ते फक्त स्वतःलाच असतं. आयुष्याने दिलेले धडे ते मनावर खोलवर बसलेले असतात. अशा मनाला नात्याची भूक नसते. फक्त शांततेची, एकांताची गरज असते. मन कठोर होतं तेव्हा माणूस वाईट बनत नाही. तो फक्त स्वतःची किंमत ओळखायला शिकतो.